रायगडावरील रोह्यात एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. येथील एका महिलेनं तिच्या दोन वर्षाच्या नातवासहित इमारतीच्या गच्चीवरून उडी मारत आत्महत्या केली आहे. या घटनेनं रोह्यात एकच खळबळ उडाली असून या महिलेनं असं टोकाचं पाऊल का उचललं यामागील गूढ वाढलं आहे. बावन्न वर्षीय महिलेने तिच्या अवघ्या दोन वर्षाच्या नातवासह बिल्डिंगच्या टेरेसवरून उडी मारून आत्महत्या केल्याच्या वृत्ताला पोलिसांनी दुजोरा दिलाय. या घटनेत उंचावरून पडल्यानं अतिरक्तस्राव झाल्यानं आजीचा जागीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमी झालेल्या दोन वर्षाच्या नातवाला उपचारासाठी नेत असताना वाटेत त्याचा मृत्यू झाला. रोहा कोलाड रोड लगत असलेल्या ओम चेंबर इमारतीमध्ये ही हृदयद्रावक घटना घडली आहे. आत्महत्या करणाऱ्या महिलेची ओळख पटली असून तिचं नाव उर्मिला कोरे असं आहे. उर्मिला यांनी बुधवारी बिल्डिंगच्या टेरेसवरून उडी मारून आत्महत्या केली. आज सकाळी साडेसहा वाजल्याच्या सुमारास उर्मिला यांच्या नातवाला घेऊन गच्चीवर गेल्या आणि त्यांनी कोणताही पुढचा मागचा विचार न करता खाली उडी मारली. या घटनेत नातवाला गंभीर दुखापत झाल्यानंतर त्याला जखमी अवस्थेतच पनवेल येथील एम जी एम रुग्णालयात उपचारासाठी नेलं जात होतं. मात्र रुग्णालयात नेलं जात असताना वाटेतच त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच रोहा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी घटनेचा पंचनामा केलाय. पोलिसांनी आजीचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता उपजिल्हा रुग्णालयात पाठवलाय. अधिकचा तपास रोहा पोलीस करत आहे. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट असलं तरी नातवाच्या आजाराला कंटाळून आजीनं हे टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणामध्ये आता पोलीस कोरे कुटुंबियांबरोबरच त्यांच्या आजूबाजूला राहणाऱ्या आणि आत्महत्या करणाऱ्या उर्मिला यांच्या ओळखीतील लोकांकडे चौकशी करत आहेत. तसेच उर्मिला यांनी आत्महत्या करण्यापूर्वी काही सुसाईड नोट वगैरे ठेवली आहे का याचाही शोध घेतला जात असला तरी तसं काहीही अद्याप पोलिसांच्या हाती लागलेलं नाही.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.